वेळ पडली की आपण ज्या व्यक्तीसाठी धावत जातो ती व्यक्ती आपल्यासाठी वेळ पडल्यावर किमान चालत तरी येते का हे जाणून घेणं खूप गरजेचं असतं. ह्या भ्रमात अजिबात राहू नका की आपल्या आसपास असलेली सर्वच लोकं आपली आहेत. काही लोकं तुमची प्रगती बघून तुमच्यावर जळतील आणि नावंही ठेवतील, तर काही आनंदी होतील. जर जीवनात तुम्हाला आनंद पाहिजे असेल तर लोकांच्या बोलण्याकडं लक्ष देणं सोडून द्या. जो तुमचा राग सहन करूनही तुमची साथ देतो त्याच्यापेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर कुणीही करू शकत नाही. रात्रीची शांत झोप लागणं ही सहज गोष्ट नाही. त्यासाठी संपूर्ण दिवसभर प्रामाणिकपणे काम करावं लागतं. घर किती मोठं आहे याला महत्त्व नसतं, घरातली माणसं किती सुखी आहेत हे महत्त्वाचं असतं. लोकं क्षणोक्षणी प्रपंचात सुख नाही अशी तक्रार करतात, पण तो प्रपंच सोडायला कुणीही तयार नसतं. नेहमी आपल्या आयुष्याचं रडगाणं गाणाऱ्या लोकांनी आपल्या आजूबाजूला आपल्यापेक्षा जास्त अडचणीत असणाऱ्या लोकांना एकदा जरूर पाहावं. जो संघर्ष तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी करत आहात त्यापेक्षा जास्त संघर्ष काही लोक त्यांचं पोट भरण्यासाठी करतायत. कुणी कौतुक करत नाही म्हणून तुम्ही करत असलेलं चांगलं काम थांबवू नका. मनुष्य केवळ आपल्या गुणांनी आणि कर्मानंच मोठा होतो. उत्तम वस्त्र आणि सौंदर्य असूनही उत्तम गुण नसतील तर या गोष्टी मातीमोल ठरतात. अंतरात्म्याचा आवाज येणं बंद झालं की माणूस सहज खोटं बोलायला लागतो. दुसऱ्याच्या पराभवाची वाट बघणाऱ्याला हे समजतच नाही की दुसऱ्याच्या वेगावर लक्ष ठेवता ठेवता त्याचा स्वतःचा वेग आपोआपच कमी होत गेलाय. आपण पेरलेल्या कर्माचं जेव्हा एक मोठं झाड होतं आणि ते झाड आपल्याला कर्माचं फळ द्यायला लागतं तेव्हा ते फळ गोड असो किंवा कडू, खावंच लागतं. दुःख इमानदार असतं, थेट काळजात शिरतं आणि दीर्घकाळ तुमच्यासोबत राहतं. सुख वाफेसारखं असतं, घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता उडून जातं. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो, पण त्यांची साथ सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण त्यांना साथ देत नाही. आपली नेहमी सत्य बोलण्याची सवय आपल्याला कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाण्याचं धैर्य निर्माण करते. चुका स्वीकारण्याची तयारी ठेवली की माणूस गमावण्याची वेळ येत नाही. आयुष्यात अनेक वेळा असे प्रसंग येतात की रागाच्या भरात आपण सगळ्या सीमा ओलांडलेल्या असतात आणि जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा पश्चातापाशिवाय हाती काहीच राहत नाही.